खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे मी कामाला महत्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्त्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत संपूर्ण जाणार आहे अरे बाबा लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तात्काळ खातात गेला पाहिजे त्यामुळे आम्ही पूर्ण त्याच तरतूद केलेली आहे काही त्याच्यामध्ये अडचण नाही कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे बाळासाहेब ठाकरे जे हो आम्हाला आहे आम्हाला आहे

ही योजना सुरू राहणार आता आम्ही मध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या त्यामुळे काही चिंता करू नका सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे खात्याचं वाटप होईल पत्रकारांसाठी काय आता भीत नवीन निर्माण करायचं सगळं झालं त्यामुळे अरे हो ना तुम्ही तुम्हाला काय घाई आता लवकरच होईल

तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे आता ते विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करत अरे बाबा तुम्ही आता कशाला चिंता करता सगळं तुम्हाला सगळं कळेल तुम्हाला आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्यायचं

Thank you, Thank you. Thank you.